रस्ता की खड्डा,पैसे वाटणारे व पैसे खाणारे दोनो चूप, बिरसा फायटर्स आक्रमक. धडगाव प्रतिनिधी. अक्राणी ते चुलवड, कालीबेल, दाब वाया अक्कलकुवा मार्गावरील खड्डेमय रस्त्याचे तात्काळ काम करा, अन्यथा बिरसा फायटर्सच्या घंटानाद आंदोलन करू, असा इशारा बिरसा फायटर्स जिल्हा शाखा नंदुरबार संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार धडगाव यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप पावरा, राजेश पावरा, प्रवीण वळवी, संजय पाडवी, गिरधर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे. अनेक ठिकाणी भंगार रस्ते बघायला मिळतात. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. जिल्ह्यातून तालुक्यात व तालुक्यात खेडोपाड्यात जाणारे रस्ते हे खड्डेमय आहेत. तालुकानुसार विचार केला तर धडगावहून चुलवड वाया अक्कलकुवा जाणारा मुख्य रस्ता, माजी आदिवासी विकास मंत्री तथा अक्राणी अक्कलकुवाचे विद्यमान आमदार के.सी. पाडवी यांच्या असली या गावाकडे, अस्तंभाकडे जाणारा रस्त्याची खूपच वाईट अवस्था झाली आहे. रस्त्यावर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडले आहेत. रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता असा सवाल उपस्थित केला जात आहे. धडगाव ते दाब पर्यंत हा रस्ता खूपच खराब झाला आहे. धडगावहून चुलवड, कालीबेल, दाब, अक्कलकुवा या गावी जाण्यासाठी प्रवासी जर्ली मार्गाचा वापर करतात, परंतु जर्ली येथील पुलावरील लोखंडवर उखडून आले आहे. पूल कधीही कोसळून नदीत वाहून जाईल अशी स्थिती निर्माण झाली आहे. म्हणून लोक जर्ली मार्गाचा वापर न करता धडगावहून राडीकलम मार्गे चुलवड, कालीबेल, दाब व अक्कलकुवा येथे जात आहेत. रस्त्याची एवढी वाईट अवस्था झाली आहे तरी येथील लोकप्रतिनिधी व मंत्री रस्त्याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे लोकात संताप निर्माण झाला आहे. खड्डे चुकवून गाडी काढताना अपघात होत असून प्रवाशांना दुखापत होत आहे व गाड्यांचेही प्रचंड नुकसान होत आहे. या खड्डेमय रस्त्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे अपघात होऊन मृत्यू झालेले आहेत. हा रस्ता वर्षानुवर्ष दुर्लक्षित आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी बिरसा फायटर्स धडगाव शाखेने घंटानाद आंदोलनही केले होते. स्वतः श्रमदानातून रस्त्यावरील खड्डे बुजवले तरीही या रस्त्याचे अद्याप काम सुरू झालेले नाही. अक्राणी ते चुलवड, कालीबेल, दाब वाया अक्कलकुवा रस्त्याचे तात्काळ काम सुरू करण्यात यावे, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र घंटानाद आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी. Bureau report, Maybhumi news Maharashtra.
रस्ता की खड्डा,पैसे वाटणारे व पैसे
धडगाव चुलवड दाब वाया अक्कलकुवा हा मुख्य रस्ता एकदम भंगार झालेला आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. हा गेली 35-40 वर्षापासून हा रस्ता दुर्लक्षित आहे. या तालुक्याचे आमदार केसी पाडवी सलग 35 वेळा निवडून येत आहेत, तरी सुद्धा हा लोकप्रतिनिधींकडून व प्रशासनाकडून हा रस्ता दुर्लक्षित आहे. हा रस्ता दुरुस्ती करण्यात यावा म्हणून बिरसा फायटर संघटनेने घंटानाद आंदोलनही केलं होतं, तरी सुद्धा हा रस्ता दुर्लक्षित असल्यामुळे प्रवाशांना व वाहनधारकांना रोजचा त्रास सहन करावा लागत आहे. अक्षरशः प्रवासी हैराण झालेले आहे. तरी सुद्धा हे जे पुढारी आहेत, प्रशासन आहेत, हे अधिकारी आहे, ठेकेदार आहे, हे अजिबात लक्ष देत नाही आहे. म्हणून पुन्हा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आज माननीय तहसीलदार धडगाव यांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन घेऊन या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आणखीन तीव्र असं आंदोलन आता छेडणार आहोत. जय.